आता लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची महत्त्वपूर्वक बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींना मिळणारा लाभ आता बंद होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं स्पष्ट. काय आहे यामागचं कारण जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. मागचा व्हिडिओ कोणी बघितला नसेल, मागचा व्हिडिओ सुद्धा जाऊन बघून घ्या, कारण की त्या व्हिडिओमध्ये पण भरपूर अशी माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयाचा लाभ देण्यात आलेला होता. मात्र या योजनेचा लाभ निकषात न बसणाऱ्या महिलांना सुद्धा घेत असल्याचे लक्षात आलं. यावर राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचं विधान व्यक्त केलं आहे. काय आहे ते महत्त्वाचं विधान, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयाचा लाभ देण्यात येत आहे. मात्र या योजनेच्या संदर्भात अनेक नवनवीन बातम्या समोर येतात, जसं की लाडकी बहीण बंद होणार, निकषात न बसणाऱ्या लाभ घेतलेल्या महिलांकडून पैशाची वसूल करणार, अशा चर्चा अनेक दिवसापासून सुरू आहेत. यावर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट उदाहरण दिलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणाले या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, लाडकी बहीण योजनेतून कुठलेही नवीन निकष नाहीत. आम्ही स्वतःहून कुणाचेही पैसे परत घेतलेले नाही. तुम्हाला स्क्रीनवर व्हिडिओ दाखवत असेल आपण, त्यांनी ते वाक्य स्पष्ट केलं आहे. हे पैसे परत मागणार सुद्धा नाहीत, पण नियमाच्या बाहेर जाऊन कोणाला फायदा पोचवेल असेल तर तो बंद होईल, हे आहे देवेंद्र फडणवीस यांचं विधान. लाडकी बहीण योजनेच्या अपात्र ठरलेल्या 5 लाख महिलांना नेमका कोण, आदिती तटकरे यांनी आकडेवारीच केली जाहीर. काही बहिणींना निकषाबाहेर जाऊन लाभ घेतला आणि जेव्हा लक्षात आले तेव्हा त्यांनी स्वतःहून योजनेचा लाभ बंद केले. तसेच अनेक महिलांनी स्वतःहून पैसे परत केले. आम्ही जनतेच्या पैशाची रक्षक आहोत, आम्हालाही महालेखकाला उत्तर द्यावे लागते. निकषाबाहेर जाऊन ज्या महिला अद्यापही लाभ घेत आहेत अशा महिलांना लाभ निश्चितच बंद केला जाईल, असेही देवेंद्र फडणवीस यांनी म्हणाले.
वाले राज्यों में भी यही आपको दिखाई पड़ेगा.
त्या निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणींचा तुम्हाला खूप फायदा झाला. त्यानंतर तुम्ही आता लाडक्या बहिणींचं जे हे ते मागे येत आहेत, त्यातल्या लाडक्या बहिणींना पैसे परत द्यावे लागत आहेत, यावरती काय?
निकष त्यावरती आता चारचाकी गाडीचा एक निकष आलेला आहे त्याच्यावर.
कुठलाही नवीन निकष नाही. योजना घोषित केली त्यावेळेस जे निकष होते त्या निकषांपेक्षा वेगळं ज्यांनी अर्ज केला त्यांच्यावरच ही कारवाई होते आहे. मला आनंद आहे की आमच्या काही लाडक्या बहिणींनी स्वतः निर्णय केला की आम्ही निकषाबाहेर गेलो आहोत.
आणि त्यामुळे आम्ही हे या ठिकाणी सोडतो. कोणाचेही पैसे आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही. पण आम्हीही जनतेच्या पैशाचे कस्टोडियन आहोत. आम्हालाही महालेखाकाराला म्हणजे सीएजीला उत्तर द्यावं लागतं. त्यामुळे नियमाच्या बाहेर जर कोणाला फायदा पोचत असेल तर त्याच्यावर सीएजीचं ऑब्जेक्शन येणारच आहे. आणि म्हणून जे नियमाच्या बाहेर फायदा घेतायत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल. त्याची सुरुवात आम्ही केली आहे. कुठलेही नवीन निकष नाही.